तर नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आता आजचा आहे डेली व्लॉग फोर. तर आम्ही आलेलो आहोत वरती लोट्यात. तर आता व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर माझ्या बाजूला बघू शकता एक आहे वासरू आणि हा आहे मुंबई गोवा रोड. आता व्हिडिओ अपलोड करून झालेली आहे. तर कालचा मस्त शेबो आम्ही केला, नाचलो विचलो, मजा केली आणि भजन पण गायलं थोडा. तर आता जाऊयात खाली आपल्या घरी. आता झालेला आहे व्हिडिओ अपलोड. तर आज आज काय धमाल मस्ती होते ती या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा आणि नक्की अनुभवा. आम्ही भेटू पुढे.
Flashback.
भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा, ऐसा शंकर शोभे उमाळे गळा, जय देव जय देव.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुंदर वंदना, जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लवलवती
राम ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया जन्मी वाळे जिजुळा.
जय देव जय देव.
मंडळी, आम्ही आता निघालेलो आहोत. तर हा आहे मस्त की मुंबई गोवा रोड आले. ऊन पण खूप आहे. तर आपण आता जाऊयात घरी, भेटू पुढे. मालवण चिपळूण सावंतवाडी
A few moments later.
तर मंडळी, वाजलेलं आहे तर रात्रीच्या आता काहीतरी पावणे दहा. तर आज होते दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन, पण काही कारणाने आम्ही गेलो नाही. ते कारण म्हणजे आज आम्हाला डोळा आमचा डोळा लागला दुपारी आणि डायरेक्ट उठलो ते विसर्जनाच्या नंतर. जेव्हा लोक सगळी परत आली तेव्हा तर बोललो ठीक आहे आता काय. पण आज आमच्याकडे आज शेबो आहे, म्हणजे तो काल नाच आपण पारंपरिक नाच आपण बघितला, म्हणजे आपली लोक गोळा होऊन एकत्र येतात आणि नाचतात, तर तो आपल्याकडे आहे आज. तर या ब्लॉगमध्ये तेच असेल सगळं, कारण का आज जास्त काही शूट नाही केलं, कारण पूर्ण दिवस झोपूनच काढला आज आपण. तर हा आमचा सर्वेश आहे इथे, काय म्हणणार, हाय बोल हाय बोल हाय. हा ओके, हाय बोललेला आहे. इथे गुड्डी पण आहे एकदम. सगळे आम्ही बसलो इथे आरामशीर. आता जरा वाट बघतोय आपल्या मंडळींची, केव्हा येत आहे ते नाचायला, आणि तेव्हा आपण त्यांचा व्हिडिओ काढून व्हिडिओ टाकूया. जात हो त्या मथुरेच्या बाजारी हो, जात हो त्या मथुरेच्या बाजारी हो.
A few moments later.